नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. खानदेशात केळी दर टिकून, आवकही स्थिर, दोन हजार ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल भाव. शासनमान्य कंपनीच्या खतांचे नमुने फेल, शेतकऱ्यांची झाली फसवणूक. यंदा हिवाळा लवकर येणार, उशिरा जाणार. परभणी जिल्ह्यातील लघुसिंचन तलावात चौऱ्याऐंशी टक्के पाणीसाठा. दोन हजारापेक्षा कमी रकमेच्या डिजिटल व्यवहारांवर जी एस टी लावण्यासंदर्भात चर्चा, विमा हप्त्यावरील टॅक्स होणार कमी, निर्मला सीतारमन. विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा, पाच जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. सोयाबीनचे क्षेत्र दुप्पट, मात्र उत्पादनात घट. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी किसान सभा आक्रमक. सोयाबीन पीक चांगलं उगूनही शेंगा नाहीत, शेतकऱ्यांच्या तक्रारी. ई पीक पाहणी न केल्यास मदतीपासून राहाल वंचित. लातूरमध्ये सोयाबीनच्या पिकाला फुटले कोंब, शेतकरी हवालदिल. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा, शेती नुकसानीची तात्काळ मदत, मंत्री अनिल पाटील. सोलापुरातील सहा कारखान्यांनी थकवले चाळीस कोटी बिलांसाठी ऊस उत्पादकांच्या चकरा. वैतरणाचे पाणी मराठवाड्याकडे वळवणार. राज्यांच्या कृषी मंत्र्यांना जाग येणार कधी, शेतकरी नेत्यांची जोरदार टीका. सांगलीतील दुष्काळी पट्ट्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस. सोलापूर जिल्ह्यात चाळीस हजार हेक्टरवर कांदा लागवड. ऐन उत्सवात भाज्यांची दरवाढ, भाज्यांचे भाव किलोमागे तीस ते पन्नास रुपयांनी वाढले. कोथिंबीर जुडी शंभर रुपयांना विकली जाते. सोयाबीनला शेंगाच नाहीत, राज्य सरकार नुकसान भरपाई देणार का? कोल्हापुरात रानभाज्यांचा खजिना, ज्योतिबा डोंगरावर सत्तेचाळीसहून अधिक औषधी रानभाज्या आढळल्या. बुलढाणा जिल्ह्यात पावसामुळे पपई पिकांचे नुकसान. सातारा जिल्ह्यात पावसामुळे घेवडा उत्पादनात घट. नगर जिल्ह्यात कांदा लागवडीपेक्षा विमा घेतलेले क्षेत्र अधिक. सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक कांदा लागवड, तीन ते पाच हजारांचा मिळणार का दर? हिंगोलीत हळद लागवडीत आठ हजार हेक्टरने वाढ. बुलढाण्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत एकोणावीस तारखेला मेळावा, माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला मेळाव्याला देखील मार्गदर्शन करणार. गडचिरोलीत जोरदार पाऊस. कापूस उत्पादक राज्यांमध्ये गुलाबी बोंडअळीने कोट्यवधीची हानी.
महालक्ष्मी गणपतीसाठी फुलबाजारात तेजी, झेंडूसह फुलांना किलोला दोनशे ते अडीचशे रुपये भाव. पीएम किसानच्या अठराव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, दोन हजार रुपये मिळवण्यासाठी ई के वाय सी आणि जमीन पडताळणी करून घ्या. अतिवृष्टी नुकसानीचे पंचनामे एकोणचाळीस टक्क्यांवर. मराठवाड्यामध्ये बावीस लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका. जालन्यामध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी तीन हजार रुपये तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पंचवीस रुपये भाव. शेतकऱ्यांसाठी असणार वेगळं आधार कार्ड, केंद्र सरकारची नवी योजना. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.